या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सोलापुरातून अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना समोर आलेली आहे. सोलापुरामध्ये एका नर्तिकेच्या नादाला लागून माजी उपसरपंचानंच आत्महत्या केल्याची घटना घडल्याची बातमी येते. प्रेयसीनं बोलणं बंद केल्यानं गोळी झाडून घेतल्याची ही चर्चा आहे. प्रॉपर्टी नावावर करण्यासाठी या नर्तिकेनं माजी उपसरपंचावर दबाव आणल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. त्यामुळे ही खून आहे की आत्महत्या याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही नर्तिका जी आहे त्या नर्तिकेला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नर्तिका उपसरपंचांची मैत्रीण होती, तिनं बोलणं बंद केलं आणि त्यानंतर हे पाऊल माजी उपसरपंच यानं उचललंय असं म्हटलं जात आहे. आता नक्की यामागचं कारण काय आहे याचा शोध पोलीस करीत आहेत.
गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थारोळं साचलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती, त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना.
अमेरिकेनं लादलेल्या टॅरिफमुळे कोकणातील कोळंबी व्यवसायाला मोठा फटका बसलाय. भारतातून मोठ्या प्रमाणात कोळंबी अमेरिकेमध्ये जाते, मात्र आता टॅरिफमुळे कोळंबीची मागणी कमी झाल्यानं भाव घसरलेले आहेत. सध्या कोळंबीला दोनशे वीस रुपये भाव आहे, जो याआधी साडेतीनशे रुपये प्रति किलो होता. यामुळे कोळंबी साफ करणाऱ्या महिलांच्या रोजगारावर सुद्धा गदा येणार आहे. अमेरिकेनं भारताला लावलेल्या पन्नास टक्के टॅरिफ नंतर आता मुंबई आणि भारतामधील अनेक व्यवसाय जे आहेत त्याला याचा फटका बसलेला आहे. मुंबई एक महत्वाचा व्यवसाय म्हणजेच मासेमारी आणि त्यालाच याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. नाशिक शहरामध्ये दोन तरुणींनी अक्षरशः हुबेहूब मुलांचा वेश धारण करत तीन साथीदारांसह ट्रक चालकांना लुटण्याचा प्रकार उघडकीस आलाय. नाशिक रोड पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही धक्कादायक टोळी जी आहे ती अखेर गजाआड झाली आहे. ही घटना सोमवारी पहाटे पुणे रस्त्यावरील गुप्ता हॉस्पिटल समोर घडली होती. मध्य प्रदेशातील रामनिवास वर्मा या ट्रक चालकाला आरोपींनी अडवून धारदार शस्त्रानं वार केला. त्याच्या हातावर आणि गळ्यावर जखमा केल्या आणि त्याच्या खिशातले पाच हजार रुपये तसंच स्कॅनरद्वारे एक हजार रुपये लंपास केले. घाबरलेला ट्रक चालकानं तातडीनं एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर मदत मागितली. थोड्याच वेळात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. शोध मोहिमेदरम्यान एक संशयित रिक्षा दिसताच पोलिसांनी थांबवलं, मात्र आरोपींनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळेस पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं. या चौकशीमध्ये हे दोघे तरुण नसून तरुणी असल्याचं समोर आलंय. या आरोपींची नावं निकिता आव्हाड आणि कोमल आढाव अशी आहेत असं सांगितलं जात आहे. त्यांनी आपल्या डोक्याचे केस कापून जीन्स, टी शर्ट असा पुरुषांचा पेहराव करून हुबेहूब मुलांचा वेश धारण केला होता आणि त्यांच्या साथीदारांमध्ये प्रेम धाटे, धीरज धाटे आणि शुभम राठोड यांचा सुद्धा समावेश आहे. ते अद्याप फरार असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस तपासामध्ये हे उघड झालंय की ही टोळी गेल्या सहा महिन्यांपासून अगदी पहाटेच्या सुमारास अशा ट्रक चालकांना अडवून शस्त्राचा धाक दाखवून लूट करीत होती आणि तब्बल आतापर्यंत तीस ट्रक चालकांना लुटल्याची कबुली सुद्धा या तरुणींनी दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पंजाबमध्ये सततच्या जोरदार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून राज्याचे सर्व तेवीस जिल्हे या पूरग्रस्त भागामध्ये आलेले आहेत, ज्यामुळे जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. लोकांना याचा मोठा फटका बसलाय. यामध्ये पंधराशेहून अधिक गावं प्रभावित झाली आहेत. अतिवृष्टीमुळे तीनशे सात लोकांचा अद्यापपर्यंत मृत्यू झाल्याची माहिती मिळते आणि मोठ्या प्रमाणात इथं शेतीचं आणि सामानाचं, मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथे ठिकठिकाणाहून मदतही पोहोचवली जाते. नेपाळमधील तरुणांच्या आंदोलनाला आता हिंसक वळण लागलंय. इंटरनेट, सोशल मीडियावरील बंदीमुळे नागरिकांचा प्रक्षोभ वाढला असला असं म्हटलं जात असलं तरी हा वाढता भ्रष्टाचार, घराणेशाही यामुळे सुद्धा नेपाळची जनता रस्त्यावर उतरली होती असं सांगितलं जात आहे. आंदोलकांना हाताळताना मात्र सरकारनं नीट काळजी घेतली नाही, त्यांना रोखण्यासाठी गोळीबार केला आणि यामध्ये सोमवारी एकोणीस जणांचा मृत्यू झाला. यामुळे जनतेच्या संतापाचा भडका उडाला आणि मंगळवारी या आंदोलनाला एक हिंसक वळण लागलं. त्यानंतर आंदोलकांना रोखणं अशक्य होतं. त्यांचा संताप एवढा वाढला की त्यांनी संसदेसह अनेक महत्वाची ठिकाणं, कार्यालय जाळली. मंत्र्यांना मारहाणही करण्यात आलेली आहे. त्याचे सुद्धा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. एकंदरीतच सध्या नेपाळ प्रचंड धुमसत असून हा हिंसाचार कधी थांबेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा.
आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.